आजचा विषय असा आहे, शासकीय कर्मचाऱ्याच्या निवृत्तीवेतनधारकाच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीला किंवा मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपणा किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना या ठिकाणी आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन वित्त विभागाने काढलेले हे परिपत्रक आहे. तो दिनांक 7 जानेवारी 2025ला निर्गमित झालेले शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहूया. थोडक्यात प्रस्तावना या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. महाराष्ट्र नागरिक सेवा 1982मध्ये नियम 116 अन्वये कुटुंब निवृत्तीवेतनाबाबत तरतुदी नमूद करण्यात आलेल्या आहेत. सध्याच्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार शासकीय कर्मचाऱ्याच्या व त्याच्या प्रथम वारस म्हणजे पती किंवा पत्नी यांच्या मृत्यूनंतर अविवाहित मुलीच्या बाबतीत ती 24 वर्षे वयाची होईपर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जी घटना अगोदर घडेल तोपर्यंत तिला कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्यात येते. तसेच मानसिक अथवा शारीरिक विकलांगता असलेल्या पाल्याला हयातभर कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याची तरतूद आहे. या अगोदर ही तरतूद आहे बघा. जर कर्मचारी मृत्यूनंतर त्याच्या पत्नीला आणि पत्नी मृत्यूनंतरही त्याचे जे अविवाहित मुली असतील 24 वर्ष वय होईपर्यंत तिला देखील pension लागू पडत असते. आता या ठिकाणी आपण पाहूया, शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्त झाल्यानंतर ते हयात असताना त्यांची मुलगी अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा असेल, बघा मुलीच्या बाबतीत आहे त्याचे 24 वर्ष होईपर्यंत अशी मुलगी स्वतःच्या उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर अशा प्रकारे केंद्र शासनाने शासकीय कर्मचाऱ्याच्या त्याच्या प्रथम वारस म्हणजे पती किंवा पत्नी यांच्या मृत्यूनंतर, बघा त्यांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याबाबत निवृत्तीवेतनाबाबत सुधारणा केली आहे. केंद्र शासनाच्या केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य शासनाच्या कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी आपण आता शासन निर्णय काय सांगतो, या ठिकाणी निर्णय काय सांगतो. अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या बाबतीत मुलीला 24 वर्षे वय पूर्ण झाल्यानंतर हयातभर तिचा विवाह किंवा पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिने उपजीविकेची सुरुवात करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत पुढील अटीच्या अधीन राहून कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. म्हणजे बघा, मुलीच्या बाबतीत अविवाहित मुलगी, घटस्फोटित किंवा विधवा मुलगी असेल तर तिचे 24 वर्ष होईपर्यंत तिला हयातभर किंवा तिचा विवाह होईपर्यंत तिला pension लागू असणार आहे. शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्याच्या मूळ निवृत्तीवेतन प्रकरणामध्ये त्याच्या अन्य पात्र कुटुंब निवृत्तीवेतनधारक वारसातः वारसदारासह प्रदान आदेशामध्ये त्याच्या अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात यावा. बघा, त्यामध्ये उल्लेख केलेला असावा. कार्यालय प्रमुखाने शासकीय कर्मचाऱ्याच्या निवृत्तीवेतनामध्ये प्रकरण तयार करताना नमुना 3मध्ये कुटुंबाचा तपशील, अपत्यास जन्म दाखला तसेच इतर आवश्यक कागदपत्रासह निवृत्तीवेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयाकडे मंजुरीकरता पाठवावे. म्हणजे नमुना फॉर्म, नमुना नंबर 3 फॉर्म हा भरून द्यावा लागेल. विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू आणि घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत झाला असणे आवश्यक आहे. म्हणजे कर्मचाऱ्याच्या हयातीत असणे हे आवश्यक आहे. तसेच घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केली असेल, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान ठरेल. बघा, कर्मचाऱ्याच्या हयातीत नंतर तिचा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटच्या तारखेपासून तिला ती pension लागू ठरेल. जे निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई जिल्हा कोषागार कार्यालयातून निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन घेत होते आणि मृत्यू झालेले आहेत, त्यांच्या अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीस कुटुंब निवृत्तीवेतन अनुज्ञेय होण्यासाठी निवृत्तीवेतनधारक ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त किंवा मृत्यू झालेले आहेत त्या कार्यालयामार्फत कुटुंब निवृत्तीवेतनाचा प्रस्ताव नमुना 12मध्ये तपशील भरून निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचे मृत्यू प्रमाणपत्र, इतर भावंडाचे ना हरकत प्रमाणपत्र आणि कुटुंब निवृत्तीवेतन देय असलेल्या मुलीचे Aadhaar card, PAN card, bank पासबुकचे प्रथम पृष्ठ, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड इत्यादीच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह कुटुंब निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरीकरता महालेखापाल कार्यालयाकडे पाठवण्यात यावे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण ड्युटी करत असाल त्या ठिकाणी हे कागदपत्र आपल्याला सबमिट करावे लागणार. सदर प्रकरण अर्जदाराने परिपूर्ण अर्ज व अन्य सहपत्रे सादर केल्यानंतर कार्यालयीन कामकाजाच्या 15 दिवसाच्या आत महालेखापाल कार्यालयात सादर करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील. ते देखील कार्यालय 15 दिवसाच्या आत ते पुढं कागदपत्रे पाठवतील. महालेखापाल कार्यालयाने मृत झालेल्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचे निवृत्तीवेतन प्रदान आदेश म्हणजे PPOची मागणी संबंधित अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई अथवा जिल्हा कोषागार कार्यालय यांच्याकडे करावी.
अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय यांनी त्यांच्याकडे निवृत्तीवेतन प्रदान आदेश म्हणजे PPO अंतिम निवृत्तीवेतन प्रमाणपत्र नोंदवून महालेखापाल कार्यालयास प्रत करावे. महालेखापाल कार्यालयाने जुने निवृत्तीवेतन प्रदान आदेश म्हणजे PPO रद्द करून सुधारित निवृत्तीवेतन प्रदान आदेश म्हणजे PPO मंजूर करण्याची कार्यवाही करावी. शासकीय कर्मचाऱ्याच्या दोन किंवा अधिक अपत्यापैकी एक असेल तर शेवटचे अज्ञान अपत्य यथास्थिती 21 किंवा 24 वर्षे वयाचे होईपर्यंत, बघा, शासकीय कर्मचाऱ्याला दोन किंवा अधिक अपत्यापैकी एक असेल तर शेवटचे अज्ञान अपत्य जर यथास्थिती 21 किंवा 24 वर्षे वयाचे होईपर्यंत कुटुंब निवृत्ती वेतन प्रथमतः अज्ञान अपत्यास प्रदान होईल आणि त्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतन मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपणा किंवा विकलांगता आणि अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोट मुलगी अशी दोन्ही अपत्य असतील तर मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपणा किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. म्हणजे बघा, कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर एखादा त्यांना जर अपंग मुलगा किंवा मुलगी असेल आणि अविवाहित मुलगी किंवा घटस्फोट मुलगी असेल तर यापैकी जो अपंग मुलगा किंवा मुलगी आहे त्याला अगोदर प्राधान्य दिल्या जाईल. जेव्हा मोठे असलेले अपत्य अपात्र होईल त्यानंतर त्याच्या पुढील लहान अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन देय ठरेल. बघा, दोघांपैकी एकालाच देणार आहेत, पण मात्र जेव्हा मोठे असलेले अपत्य अपात्र होईल त्यावेळेस लहान अपत्यास ते pension देय ठरेल. मृत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतन धारकाच्या मागे मानसिक दुर्बलता असलेली किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपणा किंवा विकलांगता असलेली एकापेक्षा जास्त अपत्य असतील अशा प्रकारे त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. समजा त्याला दोन मुलं असतील, दोन्ही जर अपंग किंवा अविवाहित असेल तर ज्याचं वय जास्त आहे त्याला ते pension मिळेल. मृत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या मागे 24 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोट मुली असतील अशा प्रकारे त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. म्हणजे ज्याचं वय जास्त त्याला अगोदर घेतल्या जाईल. शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या हयातीत मृत्यूपूर्वी अपत्यास मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता किंवा शारीरिक पांगळेपणा किंवा विकलांगता अस्तित्वात असणे आवश्यक आहे. बघा, कर्मचारी हयातीत असताना त्या मुलाला मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपणा किंवा विकलांगता असणे आवश्यक आहे.
शासकीय कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक हयात असताना अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोट मुलगी तिच्या पालकावर किंवा पालकावर अवलंबून असणे आवश्यक असून शासकीय कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक हयात असताना त्यांच्यावर अवलंबून असल्याबाबतचे समुचित मुद्रांकपत्रावर संख्याकित म्हणजे नोटरी केलेले मूळ स्वघोषणापत्र, संबंधित मुलीचे वास्तव्य असलेले जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयातील सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले सर्व मार्गांनी मिळणारे एकूण कौटुंबिक मासिक उत्पन्न 7,500 अधिक प्रचलित महागाई भत्ता यापेक्षा जास्त नसल्याचा उत्पन्नाचा दाखला निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर नमुन्यासोबत कुटुंब निवृत्तीवेतन प्रकरण सादर करताना देणे आवश्यक आहे. अशा प्रकारची आपल्याला माहिती देणे आवश्यक आहे. महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान सुरू झाल्यानंतर त्या या प्रकरणी जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला प्रतिवर्षी माहे नोव्हेंबर अखेर तसेच पुनर्विवाह न केल्याबाबतचे, उपजीविकेची सुरुवात न केल्याबाबतचे स्वघोषणापत्र प्रतिमा अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. बघा, दरवर्षी नोव्हेंबरच्या अखेरीस हयातीचा दाखला आणि इतर जे कागदपत्र असेल तर ते मंजूर करणे आवश्यक आहे दरवर्षी. विवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीने पुनर्विवाह केल्यास किंवा तिने उपजीविकेची सुरुवात केल्यास याबाबत तिने स्वतः कुटुंब निवृत्तीवेतन घेत असलेल्या संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालयात तात्काळ कळविणे आवश्यक आहे. समजा अविवाहित मुलगी असेल आणि तिचा विवाह झाला असेल किंवा घटस्फोट मुलगी असेल, तिनं पुनर्विवाह केला असेल तर त्यानंतर त्यांना ती pension लागू होणार नाही. त्या कुटुंब निवृत्तीवेतनधारक अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोट मुलीला अधिसूचनेच्या दिनांकापासून म्हणजे 8 फेब्रुवारी 2024 पासून कुटुंब निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहील. बघा, कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर झालेले आहेत, मात्र ती 8 फेब्रुवारी 2024 पासून मंजूर झालेली आहेत. तथापि त्यांना 8 फेब्रुवारी 2024 पूर्वीची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही. त्याच्या अगोदरची म्हणजे 8 फेब्रुवारी 2024 पूर्वीची जर थकबाकी असेल तर ती मिळणार नाही. मात्र 8 फेब्रुवारी 2024 पासून ते कुटुंब निवृत्तीवेतन प्रत्यक्ष अदा करेपर्यंत कालावधीची थकबाकी मिळणार आहे. म्हणजे 8 फेब्रुवारीनंतर जर तुम्ही क्लेम केला असेल तर त्यानंतर जे जो फरक असेल तो फरक 8 फेब्रुवारीच्या पुढचा फरक आपल्याला निघू शकतो. कोषागार कार्यालय कुटुंब निवृत्तीवेतनाच्या अनुषंगाने निवृत्तीवेतनधारकाच्या ओळख तपासणीबाबतची तरतुदी संदर्भ क्रमांक 1 वरील शासन निर्णयानुसार राहतील.
मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या, शारीरिकदृष्ट्या पांगळेपणा किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास अथवा अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी म्हणून कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाची माहिती निवृत्तीवेतन वाहिनी प्रणाली संकलित करण्यात यावी. यासाठी संचालक लेखा कोषागार, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी निवृत्तीवेतन वाहिनी प्रणाली समुचित सुविधा विकसित करून घ्यावी. बघा आता, जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय विद्यालय तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील परिपत्रक योग्य त्या फेरफरकासह लागू राहील. हे सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांना हे लागू असणार आहे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. या ठिकाणी साहेबांची या ठिकाणी सही आहे, डिजिटल सिग्नेचर आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या अपंग मुलाला किंवा मुलीला व अविवाहित मुलगी, अविवाहित मुलीला pension लागू असणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.